देशाच्या लोकशाहीची हत्या करणारे दरेकर आणि लाड हे स्वतःला खूप मोठे नाही का नेते समजणारे आणि वारंवार नाही का कुठल्या ना कुठल्या मुद्द्यामध्ये नाही का ते हात घालणारे हे दरेकर आणि प्रसाद लाड आज अक्षरशः की ते पोलिसांनाच भिडले. मग पोलिसांना भिडता भिडता त्यांनी काय शब्द वापरले हे आपण बघूयात.
मी चर्चा करतोय. तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा असा ए, थांब ना, मी बोलतोय ना. ए, ऐकाल की नाही? तुम्हाला कसे हाताळावं काय आहे का प्रशिक्षण? अरे मी आलो, मी कपात बघतो इथे याच्या मागे आहे. काय पाहतोय?
करतोय, शंभर मीटरच्या बाहेर थांबा, एवढी गर्दी इथं नका करू.
मी मगाशी फोनवर बोलतोय. तुम्ही म्हणताय अयो, सोन कांबळे ऐका, या अधिकारी आम्ही बोलतोय, फोनवर बोलतोय, ही समस्या काय स्वतःला?
अहो साहेब, ते झालं.
लोकप्रतिनिधी आहोत आम्ही. गुन्हा दाखल करा प्रसाद लाडवर. आहोत आम्ही.
म्हणतो ना.
गुन्हा गुन्हा दाखल
तुम्हाला शोभत नाही.
अरे चोर आहे तुम्ही.
ते असे म्हणाले की नाही का, अरे तू पैसे खाल्ले, अरे तू हरामखोर आहे, तू नालायक आहे, असे अरे तुरेची भाषा जर पोलिसांवर होत असेल तर या राजकारणी लोकांवर किती विश्वास ठेवायचा? आणि जर हे आमदारकीला उभे असतील, उमेदवार असतील, तर अशा उमेदवारांना तर जनताच नाही का यांची लायकी दाखवतील. आणि दरेकर आणि प्रसाद लाड पोलिसांना अक्षरशः असे बोलले की तुम्ही पैसे खाल्लेत, काँग्रेसने तुम्हाला पैसे दिले, अरे तू गप, असं पोलिसांना उद्धट भाषेत बोलणारे हे दरेकर आणि प्रसाद लाडवर गुन्हा दाखल होईल का, असा मला प्रश्न निर्माण होत आहे.